नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, काव्या तिची बुक्स व्यवस्थित ठेवत असते. इतक्यात तिच्या बेडवरती मागून रम्या येऊन बसते, जवळ जाऊन बसते आणि काव्याला म्हणते की काय गं, तुझ्या नंदिनी ताईला बरं वाटते का, असं ती विचारू लागते. काव्या तिला म्हणते की हो, हळूहळू रिकवर होत आहे. रम्या म्हणते की चांगलं आहे आणि तसंही हे बघ, घरातले सगळेजण तिची किती छान काळजी घेत आहेत. हां, म्हणजे मामी स्वतः तिच्यासाठी सूप बनवते आणि जीवा तर काय, जीवाचं तर विचारूच नको. तो तिला सूप भरवतो, सतत तिच्या मागे पुढे मागे पुढे करत असतो. तिचा नवीन मित्र पार्थ तो सुद्धा खूप विचारपूस करत असतो हां तिची, असं ती म्हणते. आता राहिली कोण, फक्त तू. तू तर तिच्यावरून अगदी जीव ओवाळून टाकायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही हां. अगं थोडक्यात काय तर तुझ्या ताईच्या मागे पुढे अख्खं घर झुलतं असं तेव्हा असं रम्या काव्याला म्हणते आणि काव्या रागातच तिच्याकडे पाहते आणि विचारते, मग काय, माझी ताई आहेच तशी आणि तिची काळजी तर घेतलीच पाहिजे ना. ती सगळ्यांसाठी किती करत असते. एरवी नंदिनी ताईवर सगळ्यांसाठी खूप काही करत असते आणि मलासुद्धा तिचा खूप अभिमान आहे. नंदिनी ताई माझी मोठी बहीण असल्याचा मला खूप अभिमान आहे, असं काव्या रम्याला म्हणालेली असते आणि तिला सडेतोड उत्तर दिलेलं असतं. रम्या हसते आणि म्हणते, अगं चांगलंच आहे की मग, तुला तर नंदिनी तुझी बहीण असल्याचं खूप अभिमान आहे आणि जीवाला नंदिनी त्याची बायको असल्याचं खूप अभिमान आहे, असंच म्हणाला ना जीवा तेव्हा इन्स्पेक्टर आले होते तेव्हा. काव्याला हे ऐकून एकदम शॉक बसतो आणि तिला खूप राग येतो. रम्याकडे ती पाहू लागते. तिला आठवतं की कशा पद्धतीने इन्स्पेक्टर आलेले असतात तेव्हा जीवा पोलिसांना म्हणालेला असतो की ती फक्त माझी बायकोच नाही आहे, माझी बायको नंदिनी जीवा देशमुख या घरची सून आणि ती फक्त बायकोच नाही आहे तर मला तिचा अभिमानसुद्धा आहे, असं तो इन्स्पेक्टरांना म्हणालेला असतो. हे तिला आठवतं. तिचा स्वीकार जीवाने बायको म्हणून केलेला असतो, तिचा मान तिने जपलेला असतो आणि सर्वांसमोर त्याने कबूल केलेलं असतं. हे जेव्हा हिला आठवतं काव्याला, तिला वाईटच वाटतं. काव्या विचार करत असते तेव्हा रम्या विचारते, काय गं काव्या, तू नक्की कसला विचार करते सगळं? म्हणजे मी नव्हते ना घरी तेव्हा आल्यानंतर मला आईने सगळं काही सांगितलं. अगं बरं झालं पार्थ आणि जीवाने त्या दीपकला फोडून काढलं. अगं त्याच लायकीचा आहे तो, मला नाही कळतच नाही आहे काव्या, म्हणजे पार्थने आणि जीवाने हे सगळं आधीच काय नाही केलं? म्हणजे बघ हां, दीपकने घरात घुसून जेव्हा तुझ्यावरती हल्ला केला होता ना तेव्हा काव्या म्हणते, नाही गं, त्या दिवशीसुद्धा दीपकच्या पाठीमागे पार्थ गेले होते अगदी गेटपर्यंत. दीपक निसटला त्यांच्या हातून आणि त्याच रात्री जीवाने आपल्या एका सिक्युरिटी गार्डला देखील कामावरती काढूनसुद्धा टाकलं होतं आणि पार्थने तर त्याच्या मित्राला फोन करून CCTV footage वगैरे सर्व मागवून घेतले होते. तेव्हा रम्या म्हणते, अगं पण पुढे काहीच नाही झालं ना.
त्याचं म्हणजे बघ, दीपकने तुझ्यावरती अटॅक केला तेव्हा पार्थ आणि जीवा जेमतेम गेटपर्यंत गेले, ठीक आहे. नंदिनीवरती जेव्हा अटॅक झाला ना तेव्हा पार्थ आणि जीवाने मिळून त्या दीपकला अक्षरशः अख्खी कुंडली काढली, त्याची पाळीमुळं खणून काढली आणि पोलिसांच्या मदतीने त्या दीपकची अगदी गल्लीनं गल्ली शोधून काढली आणि त्याला कुत्र्यासारखं फोडून काढलं. अगं किती हे भयानक होतं, त्याला अगदी जन्माची अद्दलसुद्धा घडवली. अगोदर ठरवलं असतं तर त्या दोघांनी तुझ्यासाठी सुद्धा हे करू शकले असतेस ना. नंदिनीसाठी एवढं महाभारत घडवण्यापर्यंत मजल गेली या दोघांची, पण तुझ्यासाठी जे काही केलं ना ते फक्त वरवरचं केलं अगं. आता उगीचच रम्या काव्याच्या मनामध्ये नको नको ते विचार भरवत असते, अगदी आगीत तेल ओतत असते आणि काव्या बिचारी तिला एक्सप्लेन करत असते, सांगत असते. काव्या ही खूप इनोसंटली तिचं ऐकून घेत असते. हे सर्व ऐकून काव्याला शॉक बसतो आणि त्या गोष्टीवरती ती विचार करू लागते आणि काव्या तडकन उठून उभी राहते. रम्या उगीचच तिचा ब्रेन वॉश पुन्हा एकदा करू लागते आणि जमेल तेवढं नंदिनीबद्दल आणि बाकीच्यांबद्दल सर्व गोष्टी भरवण्याचा ती प्रयत्न करते. रम्या म्हणते की मला अजूनही कळत नाही अगं, म्हणजे नंदिनीवरती हल्ला झाला तेव्हा जीवाने जाणं आणि दीपकला मारणं हे सगळं पचवू शकते गं मी, पण पार्थचं काय? मला ना पार्थचं जरा आश्चर्यच वाटलं बघ, तो कशाला उगीचच तिथे गेला असेल बरं? मला मान्य आहे की नंदिनी अगोदर त्याची बायको होणार होती, पण झाली नाही ना बायको, मग तो का गेला असेल बरं? काव्या म्हणते ते माझ्यासाठीच गेले असं म्हणून काव्या रिॲलिटी सांगत असते. तेव्हा रम्या रागातच म्हणते, अगं काव्या तुला कळतंय की नाही, तू ना खरंच खूप भोळी आहे सगळं, कारण तुला जे काही सांगतील ना त्यावरती तू लगेचच विश्वास ठेवतेस. मला नाही वाटत गं पार्थ तुझ्यासाठी गेले असतील म्हणून, ते नंदिनीसाठी सुद्धा गेला असणार आहे. हे ऐकून काव्याला खूप धक्काच बसतो. नंदिनीचा आत्ताचा नवरा आणि आधीचा होणारा नवरा या दोघांनीही किती काळजी घेतली आहे तिची, किती लकी आहे ना नंदिनी, म्हणून ती काव्याला भडकवते. काव्या रागातच रम्याकडे पाहते. रम्या अजून गोड बोलून काव्याला उगीच नको नको ते मनात भरवते आणि म्हणते की अख्खं घर अगं नंदिनीच्या मागे पुढे फिरतंय, नंदिनी या घरात जेवढी किंमत आहे ना तेवढी किंमत मला सुद्धा नाही आहे, असं ती स्वतःचाही राग तिथे काढते. तुला तर नाहीच नाही अगं काव्या या घरामध्ये किंमत, असं म्हटल्याबरोबर काव्याला खूप राग येतो. डोळे वगैरे मोठे करून ती विचार करू लागते, रम्याकडे पाहते. त्यानंतर ती म्हणते, पण मी ना ठरवले काव्या, आपलं म्हणणं जर कोणी ऐकून घेत नसेल ना काहीही करायचं आपण आणि लोकांना सिरियसली घेतील जेणेकरून आपली लोकं, अशा काही गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात अगं. काव्या रम्याचं बोलणं ऐकू लागते आणि या गोष्टीचा विचार करू लागते. मग तिला विचार करायला सगळ्या गोष्टींना भाग पाडते आणि ती म्हणते की मी आता निघते हां, ही संत्रा बर्फी खा, असं म्हणून हातावरती बॉक्स ठेवते आणि तिथून अक्षरशः काव्याच्या मनामध्ये नको नको ते भरवून घरच्यांबद्दल राग निर्माण करून ती तिथून हसत हसत निघून गेलेली आपल्याला पाहायला मिळालं.